विश्वजित कदम यांच्या कार्यतत्परतेने व्हिडिओ दर्शकांना होते स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम यांची आठवण. आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेब पलूस कडेगाव दौऱ्यावर असताना घडलेला प्रसंग व त्यांनी दाखवलेली कार्यतत्परता म्हणजे झालं असं की आंधळी येथील कार्यक्रम झाल्यानंतर डॉक्टर विश्वजित कदम व महेंद्रआप्पा लाड यांच्या गाड्यांचा ताफा अंकलखोपला जात असताना आमनापूर नदीवरील पुलाच्या पुढील काही अंतरावर दुचाकीवरून कुणीतरी पडल्याचे कदम साहेबांच्या निदर्शनास आले. त्याच क्षणी विश्वजित कदम यांनी गाडी थांबवली. त्याचवेळी पाऊसही सुरू होता, पण बाळासाहेबांनी कार्यतत्परता दाखवत भर पावसात रस्त्यावर खाली पडलेल्या दाम्पत्याची जातीनं विचारपूस करू लागले. पुढे काय घडले ते तुम्हीच पहा.
सोडूया तुम्हाला.
नको नको बापा, जा.
अहो, सोडते गाडी. गाडी दोन आहेत आमच्याकडे. गाडी मागची देतो ना.
नक्की का?
तुम्ही जाऊ नाही तर मावशीला सोडू दे.
डॉक्टरांकडे एकदा दाखवून घ्या, मुक्का मार वगैरे असेल तर. जाऊ ना मावशी, लागलेलं नाही ना तुम्हाला?
नाही लागले.
नाही ना? आता एक 5 मिनिटं गाडी चालू आहे. शांत.
एक आमची गाडी मावशीला फक्त सोडू दे का?
नको नको नको, जातो.
काय स्कॉर्पिओ रिकामी आहे.
एवढं लागलेलं.
गाडी घ्या.
आपण नको आप्पा. एवढं मला तर लागलेलं नाही. मी नेतो तिला फक्त. लई आलं तर आमना
डॉक्टरकडे एकदा दाखवून.
नेतो की आम्हाला. लई दुखायला लागलं तर नेतो आम्हाला.
रात्री 7 वाजण्याच्या वेळेचा व्हिडिओ पाहताना असे लक्षात येते की विश्वजित कदम यांनी व महेंद्र आप्पांनी खऱ्या अर्थानं स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम साहेबांचे संस्कार दाखवून दिले. हा व्हिडिओ पाहताना मातीशी असणारे नाळ आणि मातीत राबणाऱ्या माणसांशी असलेलं नातं आणखी दृढ होताना कुठेतरी पाहायला मिळालं. एकंदरीत हे चित्र त्या दाम्पत्यासाठी सुखावणारच होतं. जसं धन्य ते संस्कार, धन्य ती संस्कृती.